आमचे लाडके सुपा ब्रँचचे Branch Manager आणि एकदम युवा मॅनेजर म्हटलं तरी काय हरकत नाही, तर यांचा आज अभिनंदन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमुख उपस्थिती म्हणजे सन्माननीय पारनेर ब्रँचचे Branch Manager Shankar Gaikwad साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व स्टाफ. आज या ठिकाणी सरांना वयाचे सर किती वर्ष पूर्ण झाले?
31.
31 वर्ष पूर्ण झालून 32व्या वर्षी पदार्पण ते करत आहेत. तर त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जाणतं मन त्यांना लाभो, रौद्र शंभूची बलाढ्य ताकद, रामाची मर्यादा, हनुमानाची शक्ती, त्याचबरोबर गणेशाची बुद्धी आणि चाणक्याची शक्ती, शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची त्यांना लाभो. त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी त्यांना सर्व ब्रँच स्टाफच्या वतीने, BM सरांच्या वतीने त्यांचे भावी आयुष्यासाठी त्यांचं प्रमोशन हो, त्यांच्या हातून प्रत्येक कस्टमरची सेवा घडो, त्यांच्या हातून
त्यांच्या हातून
आणि वेळोवेळी वेळोवेळी पारनेर ब्रँच सुद्धा त्यांची मदत लाभो अशी प्रार्थना करतो ईश्वरचरणी आणि त्यांचं उदंड आयुष्य लाभो ही छत्रपती शिवरायांच्या चरणी, आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो.